जगाच्या पाठीवर वावरताना आपल्या देशाची विविधता हीच आपली ओळख मानली जाते. भारतातील प्रत्येक राज्याची स्वतःची एक भाषा आहे. अनेक वेळा या भाषेवरून देखील राज्य ओळखता येतं. असं म्हणतात, भारतातील सर्व भाषांचा उगम हा संस्कृत भाषेपासून झाला. संस्कृत ही सर्व भाषांची जननी आहे. पुराणांच्या माहितीनुसार देवांची भाषा ही संस्कृत होती. संस्कृत आणि सर्व भारतीय भाषांची लिपी ही देवनागरी आहे. पुढे मुघल आणि ब्रिटिशांच्या झालेल्या आक्रमणामुळे भाषेची लिपी बदलली असली तरी प्रामुख्याने भारतीय भाषांचा पाया हा बऱ्यापैकी देवनागरी लिपीतच आढळतो. पण महाराष्ट्राची भाषा दक्षिणेत कशी विकसित झाली ते पाहू. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये मराठी साम्राज्याने विस्तार करायला सुरुवात केली होती. पुढे छत्रपती संभाजीराजे, ताराराणी आणि पेशव्यांच्या कारकिर्दीमध्ये मराठी राज्य बहरलं, फुललं आणि वाढलं. दक्षिणेतील तमिळनाडूमध्ये तंजावर नावाच्या शहरामध्ये आजही लोक मराठी बोलताना आढळतात. दक्षिणेमध्ये मराठीचा विस्तार कसा झाला ते पाहू. 1640च्या आसपास छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे हे महाराष्ट्रातून कर्नाटकातील बंगळुरू येथे स्थायिक झाले. त्यांच्या आगमनामुळे तुंगभद्रेच्या दक्षिणेकडील कन्नड आणि तमिळ भाषिक प्रदेशामध्ये मराठी भाषेचा आणि संस्कृतीचा विकास होऊ लागला. अनेक मराठी घराणी कर्नाटकात स्थायिक झाली आणि तेथील समाजात मिसळली. त्यामुळे या भागामध्ये मराठी भाषेचा आणि संस्कृतीचा प्रभाव वाढू लागला. छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू म्हणजेच vyankoji raje Bhosle यांनी दक्षिणेमध्ये मराठा साम्राज्याचा विस्तार केला. कर्नाटक राज्यापासून सुरू झालेली ही मोहीम दक्षिणेमध्ये चांगलीच रंगली. वर्ष 1674 मध्ये vyankoji raje Bhosle यांनी तंजावरचा राजा अळगिरी नायक याचा पराभव करून दक्षिणेमध्ये मराठी राज्याचा झेंडा रोवला. तमिळनाडूमध्ये व्यंकोजी राजांचं राज्य सुरू झाल्यानंतर मराठी लोकांना महाराष्ट्राच्या भूमीतून दक्षिणेत आणून वसवण्यात आलं. या मागचा केवळ उद्देश मराठी भाषेचा विस्तार हाच होता. व्यंकोजी राजांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र शहाजीराजे यांनी तब्बल 28 वर्षे साम्राज्य सांभाळलं आणि दक्षिणेमध्ये दबदबा निर्माण केला. असं म्हणतात, 1855 पर्यंत मराठ्यांनी दक्षिणेमध्ये राज्य केलं आणि या संपूर्ण कार्यकाळामध्ये 12 विविध राज्यांनी कारभार सांभाळला. इतिहास असेही दर्शवतो की या कित्येक दशकांच्या कालावधीमध्ये इथं 18 पगड जातीमधील जवळपास 5 लाख कुटुंबे वसवण्यात आली. या कुटुंबांच्या मराठी भाषेवर आजूबाजूच्या वातावरणाचा आणि दक्षिणी बोलीभाषेचा प्रभाव पडल्याने या भागामध्ये dakshini marathi bhasha उदयास आली. काही वर्षांनंतर या कुटुंबांनी शिक्षण, काम आणि व्यवसायानिमित्त आजूबाजूच्या ठिकाणी ये जा सुरू केली आणि इतर भाषांचा प्रभाव देखील तंजावरच्या मराठी भाषेवर दिसून येऊ लागला. दक्षिणेतील मराठी राज्य जरी 1855 मध्ये संपलं असलं तरी आजही येथे मराठी संस्कृती जपली आणि जगली जाते. महाराष्ट्रातील खास सण जसे की गुढीपाडवा, गणेश चतुर्थी, मकर संक्रांती आजच्या घडीला देखील तंजावरमध्ये साजरे केलेले आढळतात. तंजावरच्या काही भागामध्ये स्थानिकांकडून आजही अंबाबाईचा गोंधळ घातला जातो. म्हणूनच तंजावरमध्ये आजही मराठी भाषाच नाही तर मराठी संस्कृती आणि मराठीचा संपन्न वारसा देखील जपला जातो.